नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Solapur जिल्ह्यातील बार्शी शहरातील नामांकित जगदाळे मामा हॉस्पिटलचे माजी प्रशासकीय अधिकारी आणि सध्या बीपी सुलाखे कॉमर्स कॉलेजमध्ये कार्यरत असले महादेव अशोक ढगे यांनी नुकतेच A Study of Customer Satisfaction of Hospital Services in Solapur District अर्थात सोलापूर जिल्ह्यातील रुग्णालयांकडून मिळणाऱ्या वैद्यकीय सुविधेबाबत रुग्णांचा प्रतिसाद किंवा अभिप्राय या विषयावर प्रबंध लिहून विद्या वाचस्पती अर्थात पीएचडी ही पदवी मिळवलेली आहे. डॉक्टर महादेव ढगे सर हे हॉस्पिटल व्यवस्थापन तज्ज्ञ तर आहेतच, पण त्याचबरोबर त्यांनी आजपर्यंत MCom, G D C A, M B A, BLib, MLib, SET, NET अशा पदव्या मिळवलेल्या आहेत. आज आपण त्यांच्या एकंदरीत वाटचालीचा आणि पीएचडीच्या अनुषंगाने केलेल्या संशोधन अहवालाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार सर, बार्शी टुडे मध्ये खूप खूप स्वागत आहे सर.
नमस्कार. धन्यवाद.
तर सुरुवातीला पीएचडी ही डिग्री मिळवल्याबद्दल आणि खूप लहान वयात मिळवल्याबद्दल आपलं अभिनंदन बार्शी टुडेच्या वतीने आणि माझ्याकडूनही.
धन्यवाद.
सर, तुमच्या संशोधनाबद्दल आपण बोलणार आहोत सर, पण तुम्ही आजपर्यंत मिळवलेल्या एवढ्या पदव्यांच्या पाठीमागे तुमची भूमिका, त्यानंतर विविध क्षेत्रातल्या ज्ञानाची ओढ आणि कौटुंबिक पार्श्वभूमी याबद्दल काय सांगाल?
अं, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो की मला आपल्या चॅनलवरती मुलाखतीसाठी बोलवल्याबद्दल. अं, कौटुंबिक पार्श्वभूमी सांगायचं झालं तर मी प्रॉपर बार्शीचा, अं, बाळेश्वर नाके इथे घर होतं. अं, आई आणि वडिलांचं आमचं भाजी मार्केटमध्ये भाजीचं दुकान होतं. अं, माझी अं, शालेय शिक्षण जे आहे सुलाखे हायस्कूल बार्शी येथं झालेलं आहे. त्यानंतर college जीवन माझं आपलं B P Sulakhe commerce college Barshi येथं मी अकरावी बारावीपासून ते डिग्रीपर्यंत तिथं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर माझं एम बी ए जे आहे ते Sinhagad institute of business management या ठिकाणी माझं एम बी ए झालेलं. एम बी ए झाल्यानंतर मी काही काळ हैदराबाद, त्यानंतर गुजरात येथे जॉब केला. मग असं जाणवलं की बाबा आपल्या बार्शीकडली ओढ आपल्याला कधी सोडत नाही, त्यामुळे परत मी पुन्हा एकदा बार्शीकडे आलो. आणि बार्शीत आल्यानंतर आपल्या बी पी सुलाखे कॉमर्स college येथे सर्वप्रथम मी सी एच बी इथं काम सुरू केलं आणि तिथं असलेले आपले डॉक्टर सूर्यवंशी सर यांनी सांगितले बाबा आपलं शिक्षण कधी बंद झालं होत नसतं किंवा झालं नाही पाहिजे. आणि तिथून पुढं मग मी परत एम कॉमला ऍडमिशन घेतलं आणि तिथंच कार्यरत असताना सरांनी सांगितलं की बाबा पीएच डीच्या पेटची एक्झामची ऍडमिशन्स निघलेले आहेत, तुम्ही एक्झाम द्या आणि तुम्ही करा. बाबा आता या फील्डला जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर तुमची पीएचडी झालेली पाहिजे. मग त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी ते पी एड दिली, पेट क्लिअर झालं आणि ॲडमिशन मिळालं.
हम्म.
आणि तिथून पुढं मग बाकीचा माझा हा पुढचा प्रवास सुरू झाला. त्या काळातच मला जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून तिथं काम करण्याची संधी मिळाली आणि तिथून ते काम आणि माझा पी एच डीचा प्रवास सुरू झाला.
हम्म.
तर ही माझी थोडीशी जी आहे ती शैक्षणिक आणि कौटुंबिक पार्श्वभूमी. हा,
एम बी एचा फायदा हा व्यवस्थापनाच्या वेळेला तुम्हाला तिथं जाणवला असेल.
नक्कीच काय की एम बी एमुळे व्यवस्थापनामध्ये नक्कीच फायदा होतो. त्यामध्ये बरेचसे विषय हे तुमच्या मॅनेजमेंट रिलेटेड असतात, फिनान्शियल रिलेटेड असतात, तर वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यवस्थापन करण्यासाठी त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होतो.
एम बी एला कोणता विषय होता सर तुमचा?
एम बी एला स्पेशलायझेशन जे आहे ते मार्केटिंग आणि दुसरं होतं ते म्हणजे फिनान्शियल अकाउंटिंग. तर त्यामुळे मॅनेजमेंट आणि मार्केटिंग ह्या दोन्ही गोष्टीचं स्पेशलायझेशन असल्यामुळे त्याचा फायदा झाला.
आणि मार्गदर्शक अगदी प्रायमरी पासून ते एम बी ए पर्यंत साधारण मार्गदर्शक.
म्हणजे म्हणजे पहिली माझी जी काही गुरु असेल तर ती म्हणजे माझी आईच, की तिनं सतत मला प्रोत्साहन देत राहिलं की बाबा शिकल्याशिवाय आपल्याला ह्या परिस्थितीतून बाहेर पडता येणार नाही. आणि कंटिन्युअस मला तिनं प्रोत्साहन देत राहिलं की बाबा आम्ही तर दुकान सांभाळतोय, तू तिथली काळजी करू नको, तू फक्त शिक्षणाकडे लक्ष दे आणि शिक्षण कर, बाकीचं त्याची बाकीच्या गोष्टीची काही काळजी करू नको. म्हणजे मला पहिल्यापासून प्रेरणा जी मिळत राहिली ती माझ्या आईकडूनच प्रेरणा मिळत राहिलेली आहे. आणि आत्ता जर पाहिलं तर मग माझे वडील असतील, माझे वाईफ असेल, मुलं असतील, ते मला सतत प्रोत्साहन देतच असतात. मग माझ्या सिस्टर्स आहेत, माझा मित्रपरिवार आहे की ते मला कंटिन्युअसली प्रमोट करत राहतात की बाबा काहीतरी नवीन करत राहा.
ज्या वेळेला तुम्ही पीएचडीचा विषय निवडलाय तो अगदी आगळा वेगळा आणि तुम्हाला स्वतःला दहा वर्षाचा अनुभव मिळाला, त्यामुळेही कदाचित तो योग्य झाला असेल. त्यानिमित्ताने केलेल्या संशोधनाचं स्वरूप, त्यानंतर निवडलेली रुग्णालय, विविध वैद्यकीय सेवा शाखा, आरोग्य सेवेचा दर्जा, रुग्णांची मानसिकता आणि रुग्णालयातील विविध समस्या याबाबत तुम्हाला काय जाणवलं सर?
विषय निवडताना जो आहे तर विषय निवडता निवडताना आपल्या माजी प्राचार्य डॉक्टर एस के पाटील सरांनी काय केलं की मला मदत केली. विषय हा ॲक्च्युली होता मला कॉमर्स अँड मॅनेजमेंट रिलेटेड घ्यायचा, पण सरांनी सांगितलं की बाबा तू हॉस्पिटलला या पदावरती काम करतोय तर विषय असा घे की जो हॉस्पिटलचे काही समस्या ज्या असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी तुझ्या रिसर्चचा फायदा झाला पाहिजे आणि आपलं कॉमर्स मॅनेजमेंटही आलं पाहिजे. त्यामुळे हा विषय निवडण्यासाठी सरांनी मदत केली. Study of customer satisfaction of hospital services in Solapur district, मग त्यांच्या मार्गदर्शनामुळे हा विषय निवडला.
दुसरं आहे की बाबा जे काही आपल्या सोलापूर जिल्ह्यातील हॉस्पिटल्स आहेत जी निवडले, तर त्यातले असे हॉस्पिटल आम्ही त्यावेळेस पाहिले की बाबा आपल्याला शंभर बेडच्या पुढचे हॉस्पिटल्स आपल्याला घ्यायचे. तसं पाहिलं तर सोलापुरामधले सोलापूर आपलं बार्शी हे बऱ्यापैकी आता जर पाहिलं तर मेडिकल हब आहेत, तिथं सर्व सुविधा आहेत. पण प्रत्येक ठिकाणी सगळ्याच सुविधा मिळतील असं नाही. म्हणजे काही ठिकाणी फक्त एकच हॉस्पिटल राहतं की तिथं फक्त एकच सुविधा, एकच स्पेशलायझेशनची सुविधा मिळते. पण असे हॉस्पिटल आम्हाला पाहिजे होते की बाबा तिथं प्रत्येक सुविधा मिळाली पाहिजे, एका छताखाली सर्व सुविधा मिळतात असे हॉस्पिटल्स. मग ते कोणते असतील तर शंभर बेडच्या पुढचे हॉस्पिटल, म्हणजे मोठी मोठी हॉस्पिटल असतील, म्हणून आम्ही शंभर बेडच्या पुढची हॉस्पिटल्स निवडले. रुग्णालयाच्या जर समस्या पाहिल्या तर त्यांना काय की वेळेत उपचार न मिळणं ही समस्या असते. तर मग त्यासाठी बाबा कोणकोणत्या फॅसिलिटीज, काही बरेचसे हॉस्पिटल फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतात की ॲम्ब्युलन्स त्यांना घेऊन येते, प्रोव्हाइड करते. पण काही आता खेडेगावातले वगैरे लोक असतील किंवा खेडेगाव असेल, रात्रीची वेळ असतील तर त्यांना वाहनाची सुविधा उपलब्ध होत नाही आणि ते वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचत नाही. तर आपण जे गोल्डन आवर म्हणतो की वेळेत जर तो रुग्ण हॉस्पिटलमध्ये पोहोचला तर त्याच्या वेळेवर वेळेमध्ये त्याच्यावरती उपचार करता येते. तर त्यांना त्या बेसिक ज्या आहेत त्या अजूनही समस्या त्यांना जाणवतात. किंवा रोड ॲक्सिडेंट जरी झालेला आपण पाहिला रस्त्यावर तरी आपण कॉल करेपर्यंत गाडी येणं आणि तिथपर्यंत. मग दुसरं एक आहे की बाबा त्याला बेसिक एड किंवा काय ट्रीट केलं पाहिजे किंवा त्याला कसं हाताळलं पाहिजे, जे आपण म्हणतो की बाबा मॅनेजमेंट, डिझास्टर मॅनेजमेंट वगैरे, ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या पेशंटला कसं हाताळलं पाहिजे याचीही जागृती समाजामध्ये होणं गरजेचं आहे. त्यानंतर पेशंटला ज्या काही येणाऱ्या समस्या तर या आहेतच, पण उपाययोजना जर सांगायच्या झाल्या तर काय की बाबा या सुविधा वाढवणं. आता ज्या ज्या ठिकाणी बरेचसे हॉस्पिटल असे आहेत की तिथं एका छताखाली विविध प्रकारच्या सुविधा नाही, तर त्यांना तिथं विविध प्रकारच्या सुविधा तिथं एकाच ठिकाणी. ॲक्सिडेंटल पेशंटला काय की मल्टिपल डॉक्टर्सची गरज भासू शकते, जसं की मेडिसिनचे आहेत, ऑर्थोपेडिक पण लागू शकतात, न्यूरोलॉजिस्ट पण लागू शकतात. तर असे जे काही डॉक्टर्स आहेत ते एका छताखाली जर उपलब्ध झाले तर त्या पेशंटला एकाच ठिकाणी सर्व ट्रीटमेंट एका छताखाली मिळू शकतील आणि मग त्याला इकडं या हॉस्पिटलमधून एक ट्रीटमेंट घेऊन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. तर या काही उपाययोजना पण मी सुचवलेल्या आहेत. बेसिक पेशंटला लागणारे जे काही भौतिक सुविधा आहेत, जसं की आता रुग्ण जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला तर त्याला राहण्याची सुविधा नसते. बऱ्याच वेळा त्याची अडचण होती की त्याला राहण्यासाठी त्याच्या नातेवाईकांना अडचण निर्माण होतात. मग बऱ्याच ठिकाणी शेल्टर वगैरे नाही आहेत, मग शेल्टर प्रोव्हाइड करणं आहे.
पाणी असेल, तुमचं कॅन्टीन असेल, या गोष्टी आहेत, पण त्या अजून कशा प्रोव्हाइड चांगल्या पद्धतीने करता येईल याकडे पण थोडंसं व्यवस्थापकांनी थोडं अप्रोच घेऊन थोडंसं त्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह काम करणं गरजेचं आहे.
हम्म. अ, दहा वर्षाचा जवळजवळ तुम्हाला प्रशासकीय अधिकारी म्हणून अनुभव आहे जगदाळे हॉस्पिटलमधला. मग तिथलं काही तुम्हाला त्याचाही काही फायदा झाला असेल, तिथं मार्गदर्शक म्हणून कोण लाभलं किंवा सहकार्य म्हणून कोणाचं मिळालं असेल?
नक्कीच जगदाळे मामा हॉस्पिटलमधला तिथल्या कामाचा, तिथल्या येणाऱ्या पेशंटचा, कन्सल्टंटचा याचा नक्कीच फायदा झाला. प्रशासन बघताना विविध येणाऱ्या अडचणी, समस्या, त्यावर केलेल्या उपाययोजना, त्यातून बरेचसे अनुभव मिळाले. तिथलं जे म्हणजे मॉरल सपोर्ट म्हणतो तर आपल्या संस्थेचे doctor B Y Yadav sir यांचा प्रत्येक वेळी मॉरल सपोर्ट होताच की बाबा काम तर केलंच पाहिजे, पण नवीन नवीन काहीतरी आयडिया, नवीन नवीन कल्पना या पण केल्या पाहिजेत. तर त्यांचाही मला यामध्ये पीएच डी मध्ये त्यांचा सरांचा सहभाग लाभला किंवा त्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर माझी सुप्रिटेंडंट डॉक्टर के डी आपले मस्तूद, डॉक्टर मस्तूद त्यांचाही मला यामध्ये मार्गदर्शन लाभलं. आणि आत्ताचे जे काही आपले मेडिकल सुप्रिटेंडंट आहेत डॉक्टर आर व्ही जगताप यांचाही मला माझ्या पीएच डीमध्ये मार्गदर्शन लागलं. आणि विविध कन्सल्टंट आहेत, त्यामध्ये मी नाव घेईल की doctor Sharad Patil sir, doctor Sandeep Patil sir, doctor Bansode sir, doctor Padwal sir यांनी वेळोवेळी म्हणजे मार्गदर्शन केलं की बाबा पेशंटच्या समस्या असतील, बाबा उपाययोजना, तर त्यांच्यासोबत डिस्कशन करणं की सोल्युशन काय केलं पाहिजे, तर त्यातून बऱ्याचशा गोष्टी मुळे मला या पीएच डीसाठी फायदा झाला. त्याचबरोबर तिथले जे काही कर्मचारी वगैरे आहेत ते पण बऱ्याच वेळा सांगायचे की बाबा सर या पेशंटला अडचणी येत आहेत, पेशंटला या अडचणी आहेत त्या आपण सोडवल्या पाहिजेत. मग त्यामुळे काय की मला पेशंट समाधानी कसा राहील यासाठी मला कर्मचारी आहेत हॉस्पिटलमधील, तिथल्या आया आहेत, त्यांच्याकडनंही अशा काही फीडबॅक मिळाले की आपण हे केलं तर बाबा पेशंटला चांगल्या सुविधा आपण प्रोव्हाइड करू शकू. मग ते पण त्यामुळे मला काय झालं की त्या गोष्टीचा मला पीएच डी मध्ये पण फायदा झाला.
हम्म, हम्म, बरोबर. जसं तुम्ही सांगितलं की सूर्यवंशी सरांमुळं तुम्हाला प्रोत्साहन मिळालं पीएचडीचं, म्हणजे असा कोणीतरी गुरु असावा आणि शिक्षण शिकत राहावं असं प्रेरणा मिळाली तुम्हाला.
हा, प्रोत्साहन मिळालं. नक्कीच नक्की नक्की.
तर तुम्ही निवडलेल्या रुग्णालयातील व्यवस्थापनाचा दर्जा कसा होता आणि त्यात तुम्हाला कोणत्या सुधारणा असाव्यात असं वाटलं?
निवडलेले सोलापूर जिल्ह्यातील बारा हॉस्पिटल्स होते जे शंभर बेडच्या पुढचे होते. तर एकंदरीत जर त्यांचा दर्जा बघितला तर सॅटिस्फॅक्टरीच होता, कारण की वन रूफ ते सर्व रुग्णांना म्हणजे वेगवेगळ्या रुग्णांना एका छताखाली विविध सुविधा ते प्रोव्हाइड करत होते.
हं.
त्यामुळे तो त्या त्या ठिकाणचा जो काही दर्जा वगैरे होता तो चांगला होता, पण अजून त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी बराचसा वाव होता. जसं की काही ठिकाणी राहण्याची व्यवस्था नाही,
हो.
त्याचबरोबर काही आता प्रत्येक पेशंटची जी काही अडचण आहे ती म्हणजे बिल किंवा पैसे, तर रिझनेबल बिल घेणं हा एक त्यांचा सुधारणा करणं किंवा त्यामध्ये काय करता येईल की कॉस्ट कटिंग करून रुग्णांना कशा प्रकारे सुविधा पुरवता येतील त्याकडे एक व्यवस्थापकांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
त्याचबरोबर आहे की बाबा twenty four by seven hospitals काही ओपन आहेत, बरेचसे hospital twenty four by seven open आहेत, पण काही hospital twenty four by seven open नाही आहेत, पण त्यांनी चोवीस तास सुरू केले पाहिजेत.
हं. हं.
त्यानंतर रात्रीच्या वेळी काय की कॅश काउंटर असेल किंवा ते काउंटर जे आहे ते ओपन पाहिजेत. बऱ्याच वेळा सोलापूर जिल्ह्यातील म्हणा, जिल्ह्यातील काही हॉस्पिटल जे आहे ते रात्री बंद होतात. रात्री बंद होतात म्हणण्यापेक्षा की काउंटर्स काही बंद होतात, मग काउंटर्सच्या एकच चालू असतं, मग त्यावेळेस रात्रीच्याला गर्दी होते, मग ते काउंटर्स चालू करणं म्हणजे एक्स्ट्रा काउंटर्स असणं गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर. आणि कर्मचारी स्टाफ यांचा पण बराच सहभाग असतो. म्हणजे आता बरेच हॉस्पिटलमध्ये जे काही नर्सिंग स्टाफ आहे त्यांचाही त्रास रुग्णांना होतो.
रुग्णांना होतो की आता की काय की कर्मचारी किंवा नर्सिंग स्टाफ आहे त्यांनाही त्या कामाचं बर्डन असतं, आपण ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे.
हं.
त्याचबरोबर त्या स्टाफने हा विचार केला पाहिजे की रुग्णाचे जे नातेवाईक आहेत ते त्यांच्या वेगळ्या भावनेच्या भरात तुम्हाला बोलले तरी पण आपले आपण त्यांना सेवा देण्यासाठी आहोत.
हं.
तर नर्सिंग स्टाफ आहे किंवा कर्मचारी आहेत तर त्यांना व्यवस्थापकांनी वारंवार त्यांची ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
ते ट्रेनिंग घेतल्यामुळे त्यांचं काय होईल की त्यांचं मनोबल पण वाढेल आणि त्यांना कामामध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन पण मिळत राहील.
हं. अच्छा. सर, हा संशोधन अहवाल तयार करताना तुम्हाला जगदाळे हॉस्पिटलमधील प्रशासकीय अनुभवांचा नेमका कोणता फायदा झाला?
जगदाळे मामा हॉस्पिटलमधील जे काही अनुभव आहे म्हणजे आता प्रोजेक्ट मी आता मी जसं की सांगितलं की त्या ठिकाणचे कन्सल्टंट पण इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी रेडीच होते. मग ते डिस्कस करायचे की बाबा पेशंटला सुविधा कशी मिळाली पाहिजे आणि लवकरात लवकर आपल्या ट्रीटमेंट कशी देता येईल. तर त्याच्यावरती डिस्कशन करताना त्याचा फायदा मला इकडे असायचा की बाबा पेशंट समाधानी कसा होईल. मग एकतर एखादा पेशंट जर पंधरा दिवस राहत असेल आणि तो जर पेशंट काही आपल्या काही अप्रोचमुळं म्हणजे बाबा आयसीयूला पेशंटच्या नातेवाईकांना सोडायचंच नाही बाबा, मग त्यामुळे इन्फेक्शन कंट्रोल होऊन जर तो पेशंट पंधरा दिवसाचा दहा दिवसात जात असेल तर तो कधी समाधानीच राहणार आहे.
हं. हं. हं.
मग त्या अशा काही इन्फेक्शन कंट्रोल वगैरे जे आहे त्या अशा गोष्टीमुळे काय झालं की त्याचा फायदा मला इकडे बाबा पेशंट समाधानी कसा होईल यासाठी होत होता.
हं.
त्याचबरोबर जसं मी मगाशी सांगितलं की आमचे कर्मचारी पण फीडबॅक द्यायचे की बाबा पेशंटची काही अडचण आहे, काही पेशंटला काही अडचणी निर्माण होत आहेत, तर त्या अडचणी आल्यामुळे लक्षात यायचं की बाबा या पेशंटच्या अडचणी आहेत किंवा पेशंटचे नातेवाईक पण यायचे की बाबा अडचणी घेऊन, त्यामुळे त्या अडचणी लक्षात यायच्या.
हम्म, हम्म,
मग या अडचणी आपल्याला सोडवल्या तरच पेशंट किंवा पेशंटचा रुग्ण ते समाधानी होणार आहे.
हम्म,
त्यामुळे काय केलं जायचं की बाबा त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील त्यानुसार आम्ही उपाययोजना करत गेलो आणि त्याचा फायदा मला मला या माझ्या पीएच डी मध्ये होत गेला.
हम्म, हम्म. साधारण मार्गदर्शक पीएचडी साठी कोण कोण लाभले आपल्याला?
माझ्या पीएच डी साठी मार्गदर्शक म्हणून जे आहे ते महत्वाचे म्हणजे डॉक्टर ए ए शेख, जे माझे रिसर्च गाईड होते, माढा college चे शिक्षक आणि आपल्या युनिव्हर्सिटीचे माजी डीन म्हणून काम कार्यरत होते.
हम्म,
त्यांनी वेळोवेळी मला प्रोत्साहन दिलं, मार्गदर्शन केलं की प्रोजेक्टचा कंटेंट कसा असला पाहिजे, आपण रिसर्च कशा पद्धतीने केला पाहिजे आणि वेळोवेळी सुधारणा मला त्यांनी सांगत गेले.
हम्म, हम्म,
त्याचबरोबर आमच्या college चे प्राचार्य आणि आमचे सहकारी doctor S B Karande sir, त्यानंतर माझे सहकारी doctor B D Lande sir, याचबरोबर आमचे सध्याचे आमच्या युनिव्हर्सिटीचे डीन युनिव्हर्सिटीचे जे डीन आहेत तांबे सर आणि दुसरे आमचे जे कॉमर्स अँड मॅनेजमेंटचे जे डीन आहेत doctor S V Shinde sir, तर यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन करून त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी कोणते कंटेंट असले पाहिजेत आणि प्रोजेक्ट कसा चांगला होईल याकडे मला त्यांनी भर देऊन वेळोवेळी त्यांनी मला मदत केली, सहकार्य केलं आणि मार्गदर्शन केलं.
हम्म, हम्म, हम्म. ज्या college मध्ये शिक्षण झालं त्याच college मध्ये शिक्षक म्हणून किंवा प्राध्यापक म्हणून जॉईन झाला, त्याचा आनंद याबद्दल काय सांगाल?
तसं पाहिलं तर कसं आहे की आपण ज्या college मध्ये शिकलोय त्याच college मध्ये आपल्याला शिकवण्यासाठी मिळणं किंवा शिकायला मिळणं, परत शिकवणं, त्याचा वेगळाच आनंद आहे. तो शब्दात मांडणं शक्य नाही किंवा सांगता येणार नाही, पण नक्कीच त्याचा आनंद न सांगता येणाराच आहे आणि जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं असं म्हणता येईल आणि एक नवीन पर्व सुरू झालं असं मी म्हणेल.
बरोबर. सर, यापुढे आपण जिल्ह्यातील शासकीय, सार्वजनिक, खाजगी रुग्णालयांना हॉस्पिटल व्यवस्थापन तज्ज्ञ म्हणून मार्गदर्शन सेवा अशी देणार आहात का आणि त्याचा नेमकं संकल्पना काय असेल?
नक्कीच, म्हणजे तशी जर सार्वजनिक क्षेत्र असेल किंवा म्हणजे जे काही माझ्या नॉलेज आहे ते नॉलेज मी फक्त पुस्तकात न ठेवता जर त्याची संधी मिळाली तर जे काही हॉस्पिटल क्षेत्र आहे किंवा वैद्यकीय क्षेत्र आहे त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी, इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी मी नक्कीच माझ्या ज्ञानाचा जो आहे वापर करण्यासाठी मी त्यांना सेवा देण्यासाठी तत्परच असेल. तसा वेगळा काही नाही, पण बार्शी किंवा सोलापूरमधले जे काही हॉस्पिटल्स आहेत त्यामध्ये सुधारणा करणं किंवा तिथलं काही प्रशासकीय काम असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल यामध्ये सुधारणा करण्यासाठी असा वेगळा काही प्लॅन नाही, पण अपॉर्च्युनिटी आल्या तर नक्कीच त्यांना मी सहकार्य करण्यासाठी नक्कीच बांधील असेल.
एक शिक्षक म्हणून, प्रशासकीय अधिकारी म्हणून आणि आत्ता लहान वयात एवढं पीएच डी आपण संपादन केलेली आहे, तर नवीन युवा पिढीला काय मार्गदर्शन कराल सर?
नवीन युवा पिढीला मार्गदर्शन करायचं म्हणजे काय की सर्वात प्रथम त्यांनी म्हणजे आपलं एक ध्येय निश्चित केलं पाहिजे आणि ध्येय निश्चित केल्याशिवाय तुम्ही मार्गक्रम करणं शक्य नाही. तर ध्येय निश्चित अगोदर करा आणि त्याचं संयमानं त्याचा फॉलोअप घेत राहा.
बरं, खूप छान सर, अभ्यासपूर्ण सगळी माहिती वैद्यकीय तुमच्याकडून मिळाली आणि पुढील आपल्या सगळ्याच यशस्वी वाटचालीसाठी बार्शी टुडेच्या वतीने शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार.